1942 सालचं Chale Jao Andolan ही एक अशी चळवळ होती जिच्यामुळं ब्रिटिश साम्राज्य खरंखुरं हादरलं आणि भारतातली लोकशक्ती जागृत झाली. या चळवळीमुळं वसाहतिक भारतात स्वातंत्र्याची लाट इतकी प्रबळ झाली की पुढच्या फक्त 5च वर्षात ब्रिटिशांना भारत सोडून जावं लागलं. 1942च्या दरम्यान दुसरं महायुद्ध सुरू झालेलं होतं. ब्रिटिश सरकारनं भारतासोबत कुठलीही सल्लामसलत न करता थेट भारताला युद्धात सामील करून घेतलं. देशातले नेते आणि जनतेमध्ये याविरुद्ध तीव्र संताप होता. लोकांना आपली मतं मांडण्याची आणि निर्णयात सहभागाची अपेक्षा होती, पण ती पूर्ण झाली नाही. याच दरम्यान इंग्लंडमधून Cripps Mission भारतात आलं होतं, ज्यामार्फत भारताला युद्धात सहकार्य केल्यास नंतर नक्कीच स्वातंत्र्य दिलं जाईल अशी एक अस्पष्ट आणि अपूर्ण हमी देण्यात आली होती. मार्च 1942 मध्ये ब्रिटिश सरकारनं दुसऱ्या महायुद्धात भारताचं पूर्ण सहकार्य मिळवण्यासाठी हे Cripps Mission पाठवलं होतं. या मिशनचं नेतृत्व स्टॅनफोर्ड क्रिप्स यांनी केलं होतं, जे डाव्या विचारसरणीचे लेबर पार्टीचे सदस्य होते आणि भारतीय स्वराज्याच्या मागणीला पाठिंबा देणाऱ्या पार्टीतनं येत होते. पण ते विन्स्टन चर्चिल यांच्या युद्धकाळातल्या मंत्रिमंडळातले मंत्री होते, जे भारतीय स्वातंत्र्याला विरोध करणारे होते. पण ही योजना देशातल्या प्रमुख नेत्यांनी फेटाळून लावली आणि हे मिशन अयशस्वी ठरलं. हेच मिशन भारतात मोठ्या आंदोलनाची ठिणगी ठरणार हे तेव्हाच स्पष्ट झालं होतं. 8 ऑगस्ट 1942 रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं आपलं अधिवेशन भरवलं. या अधिवेशनात Mahatma Gandhi ंनी देशवासियांना एक स्फूर्तिदायक मंत्र दिला, जो होता करो या मरो, म्हणजेच do or die. ही घोषणा केवळ आंदोलनाची सुरुवात नव्हती, तर भारतीय मनावरच्या गुलामीच्या मानसिकतेविरुद्धची क्रांतीही होतं. गांधीजींचं म्हणणं स्पष्ट होतं, आता कोणतीही तडजोड नाही, स्वातंत्र्य हवं तर पूर्ण स्वातंत्र्य हवं आणि तेही तत्काळ हवं. या घोषणेनंतर ब्रिटिश सरकारने गांगरून लगेचच महत्वाच्या काँग्रेस नेत्यांना गांधीजी, नेहरू, पटेल यांच्यासह अनेकांना ताबडतोब अटक केली. पण इथूनच आंदोलन अधिक चिघळलं, तीव्र आणि प्रचंड बनत गेलं. गांधींच्या नेतृत्वात आतापर्यंत अहिंसक झालेली आंदोलनं पाहता प्रमुख नेत्यांच्या अनुपस्थितीतही सामान्य जनतेनं आंदोलनाची धुरा उचलली. युवक, विद्यार्थिनी, महिला, शेतकऱ्यांनी हे आंदोलन पुढे नेलं. सर्वत्र आंदोलनं पेटली. Railway station, post offices, police station यावरही हल्ले झाले. दूरध्वनी सेवा, तार सेवा, रेल्वे यांना अडथळे आणले गेले. अनेक भागात हिंसक आणि अहिंसक दोन्ही मार्गांचा वापर करून इंग्रजी सत्तेला आव्हान देण्यात आलं. आजचा बिहार, उत्तर प्रदेश, बंगाल, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि ओरिसा ही आंदोलनाची प्रमुख केंद्र बनली. काही भागातून तर समांतर सरकारं देखील स्थापन झाली, ज्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं सातारा. साताऱ्यात क्रांतिसिंह Nana Patil यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं लोकमानसात प्रसिद्ध असलेलं पत्री सरकार हे त्याच कालखंडाचं उदाहरण. या आंदोलनात अनेक महत्वाच्या व्यक्तींनी आपली भूमिका बजावली.
गांधीजी आंदोलनाचे प्रेरणास्थान होतेच. पंडित नेहरू, सरदार पटेल, मौलाना आझाद यांना अटक झाली. पण याच काळात काही नेते भूमिगत राहूनही सक्रिय होते. काँग्रेसमधली तत्कालीन समाजवादी भूमिका मांडणारी पिढी Jayprakash Narayan, राम मनोहर लोहिया यांनी भूमिगत जाऊन सशक्त संघटन केलं. Aruna Asaf Ali या क्रांतिकारी महिला नेत्या होत्या, ज्यांनी आपली अटक टाळून गुप्तपणे झेंडावंदन केलं आणि युवकांना चळवळीत झोकून देण्यास प्रवृत्त केलं. याशिवाय कॉम्रेड Usha Mehta यांनी सुरू केलेलं गुप्त रेडिओ स्टेशन Congress Radio याच काळात लोकांपर्यंत सत्य पोहोचवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावत होतं. महाराष्ट्रात या चळवळीला विशेष प्रतिसाद मिळाला. पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, नाशिक या भागात विद्यार्थी आणि तरुण मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरले. साताऱ्याचा अनुभव तर अद्वितीय होता, जिथं क्रांतिसिंह Nana Patil, बापू लाड यांनी ब्रिटिश सत्तेचा बिमोड करत एक स्वतंत्र सरकार स्थापन केलं. हा स्वराज्याचा प्रयोग होता, जिथं भारतीयांनी स्वतःचं प्रशासन स्वतः चालवत यामधूनच आपल्याला लोकशाहीचा, स्वातंत्र्याचा प्रत्यक्ष अनुभव मिळू लागला. हे आंदोलन ब्रिटिश सरकारनं अतिशय दमनकारी पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं दडपलं. अंदाजे लाखभर लोकांना अटक केली, हजारो लोकांना गोळ्या झाडून मारलं गेलं. पुणे येथे आगा खान पॅलेस येथे तुरुंगातच कस्तुरबा गांधींचं निधन झालं. त्यासोबतच गांधीजींचे स्वीय सहाय्यक असलेले महादेवभाई देसाई हे देखील इथेच गेले. आंदोलनानं व्यक्तिशः Mahatma Gandhi ंसाठी खूप हानिकारक, वेदनादायी ठरलं, पण राष्ट्रनिर्मितीसाठी हे आंदोलन महत्वाचा टप्पा होतं. अनेक महिला आणि युवक अत्याचारांचे बळी ठरले, पण तरीही देशातली जनता डगमगली नाही. उलट त्यांनी हे आंदोलन फक्त घटनाक्रम म्हणून जिवंत न ठेवता आपल्याला स्वातंत्र्य देईपर्यंत मनात जिवंत ठेवलं आणि गावागावात, घराघरात पोहोचवलं. संस्थानिक आणि राजे रजवाडे यांच्याकडून देखील काही प्रमाणात या आंदोलनाला समर्थनच मिळालं. 1942चं Bharat Chhodo Andolan, Chale Jao Andolan हे अनेक अंगांनी महत्वाचं ठरतं. या आंदोलनानं एक गोष्ट निश्चित केली की भारतीय लोकांमध्ये आता आणखी सहनशक्ती उरलेली नाही, देश स्वतंत्र होणार ही वेळ निश्चितच जवळ आलेली गोष्ट होती. या चळवळीमुळे ब्रिटिशांनाही कळालं की भारतातली परिस्थिती आता त्यांच्या नियंत्रणाबाहेर आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर त्यांनी भारतातनं माघार घेण्याची मानसिक तयारी सुरू केली आणि त्याचाच परिणाम म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. हे आंदोलनच प्रमुख कारण म्हणून, भारतीय स्वातंत्र्याचं प्रमुख कारण म्हणून या आंदोलनाकडे आपण पाहू शकतो. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून 1942चं आंदोलन खूप महत्वाचं आहे. यावर UPSC, MPSC मुख्य परीक्षेमध्ये वारंवार काही प्रश्न विचारले गेलेले आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे भारत छोडो आंदोलनाच्या यशस्वीतेचं मूल्यांकन करा किंवा गांधीजींच्या नेतृत्वानं भारत छोडो आंदोलनाला कशी दिशा दिली. अजून महत्वाचा प्रश्न म्हणजे भारत छोडो आंदोलनातील जनतेच्या सहभागाचं विश्लेषण करा. चौथा प्रश्न, भारत छोडो आंदोलनानं स्वातंत्र्य लढ्याला कशी गती दिली.
या प्रश्नांसाठी केवळ घटनाक्रम म्हणून या आंदोलनाला लक्षात ठेवणं पुरेसं नाहीये, तर त्याचा सामाजिक, राजकीय आणि आर्थिक प्रभाव समजून घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, आंदोलनाने राष्ट्रीय एकजुटीला चालना दिली, स्थानिक पातळीवरचं नेतृत्व निर्माण झालं आणि समांतर सरकारांच्या माध्यमातून स्वशासनाचा, स्वराज्याचा अनुभव आपल्याला आला. याचा प्रभाव स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेत आणि प्रशासकीय रचनेतही दिसतो. तसंच या आंदोलनानं ब्रिटिश सत्तेची कमजोरी, कमकुवत बाजू उघड केली आणि स्वातंत्र्य लढ्याने आंतरराष्ट्रीय पातळीवर जगाचं लक्ष वेधून घेण्यास मदत झाली. तुम्हाला चले जाव चळवळीबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.